मंत्री जयकुमार गोरे प्रकरणात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा कोणताही संबंध नसताना त्यांची बदनामी करणाऱ्या तुषार खरात व संजय राऊत यांचा सरसेनापतींच्या वारसदारांकडून व तळबीड ग्रामस्थांकडून निषेध, गुन्हा दाखल करण्याची मागणी. मंत्री जयकुमार गोरे प्रकरणात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची बदनामी केली असल्याचे म्हणत त्यांच्या वारसदारांनी तुषार खरात आणि संजय राऊत यांचा निषेध केला आहे. मंत्री जयकुमार गोरे आणि पीडित महिला प्रकरणात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नावाचा आणि फोटोचा वापर तसेच उल्लेख केल्याने तळबीड ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. हंबीरराव मोहिते यांची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या वारसदारांकडून करण्यात आली आहे. तसे निवेदन तळबीड पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावर ज्या महिलेनं आरोप केलेत त्या महिलेचा तळबीडमधील किंवा सरसेनापती हंबीरराव मोहिते घराण्याशी कोणताही संबंध नाही. परंतु काही पत्रकार म्हणजे ते तुषार खरात आणि संजय राऊत, माननीय संजय राऊत यांनी कोणतीही माहिती न घेता या प्रकरणाशी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं नाव जोडण्याचा प्रयत्न केला व त्यांची बदनामी केली व त्यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही सर्व वारसदार, सरसेनापती हंबीरराव मोहितेंचे वारसदार आणि वंशज आम्ही हे आम आमची मन किंवा भावना दुखावल्यात, त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. या सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या वंशजांची मन दुखावली तसेच तमाम महाराष्ट्राची सुद्धा मन दुखावली, याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी. आज आम्ही तुषार खरात याच्या विरोधात पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा नोंद व्हावा म्हणून आम्ही तक्रार दिल्या आणि त्यांच्या मानहानीचा गुन्हा दहा कोटीचा मानहानीचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून करणार आहोत. वारस सेनापतींच्या समाधीस्थळी ह्याच्यासाठी जमलेत की महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेनं जे काय आरोप केलेत आणि ते, ते आरोप करत असताना त्या पत्रकारांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नावाचा उल्लेख करून सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचा आम्ही या ठिकाणी सर्व वारस आम्ही नितेश त्याचा निषेध करत आहोत.